निष्ठा, न्याय आणि महाशक्तीची जननी राणी गांधारी. महाभारतातील राजमाता गांधारी हे पात्र अत्यंत निष्ठा, कठोर आत्मसंयम आणि महान त्यागाचे जिवंत प्रतीक आहे. गांधार देशाची राजकन्या असलेली गांधारी हस्तिनापूरचा राजा धृतराष्ट्र यांची धर्मपत्नी होती आणि ती शंभर कौरवांची माता म्हणून ओळखली जाते. डोळ्यांवर बांधलेली पट्टी ही गांधारीच्या जीवनातील सर्वात ठळक ओळख आहे. पती जन्मांध अंध असल्याने तिने स्वतःहून आयुष्यभरासाठी आपल्या डोळ्यांवर पट्टी बांधण्याचा निर्णय घेतला. हा केवळ तिच्या प पतिव्रताचा भाग नव्हता, तर त्याग आणि समर्पणाची सर्वोच्च सीमा होती. पतीच्या दुःखात स्वतःला सहभागी करून घेण्याची तिची ही प्रतिज्ञा भारतीय संस्कृतीतील पतिव्रता धर्माचे श्रेष्ठ उदाहरण ठरली. गांधारी ही भगवान शंकरांची परमभक्त होती. तिच्या कठोर तपश्चर्येमुळेच तिला शंभर पुत्र होण्याचे वरदान मिळाले. महाभारतानुसार तिने एक एका मांसल पिंडाला जन्म दिला होता. महर्षी व्यास यांच्या कृपेने त्या पिंडाचे एकशे एक तुकडे करण्यात आले आणि त्यातून शंभर पुत्र म्हणजेच शंभर कौरव आणि एक कन्या दुःशला जन्माला आली. एक माता म्हणून गांधारीने सदैव धर्म आणि सत्याची बाजू घेतली. आपल्या अत्यंत प्रिय पुत्र दुर्योधनालाही तिने वेळोवेळी न्यायाच्या मार्गावर चालण्याचा उपदेश केला. द्रौपदीच्या वस्त्रहरणाच्या प्रसंगी राजसभेत तिने दुर्योधनाची कठोर शब्दात निर्भीडपणे कानउघडणी केली आणि यातूनच तिची न्यायनिष्ठ वृत्ती अगदी स्पष्ट होते. महाभारताच्या युद्धात सर्व पुत्रांचा नाश झाल्यानंतरही तिने आपल्या अपार दुःखावर संयम ठेवला. मात्र महाभारताच्या युद्धासाठी जबाबदार असलेल्या भगवान श्रीकृष्णाला तिने दिलेला शक्तिशाली शाप तिच्या तपोबलाचे आणि एका आईच्या अमर्याद वेदनेतून उत्पन्न झालेल्या क्रोधाचे द्योतक आहे. तिने दिलेल्या शापामुळेच यादव कुळाचा नाश झाला असे मानले जाते, ज्यातून तिच्या तपसामर्थ्याची प्रचिती आपल्याला येते. गांधारीचे संपूर्ण जीवन हे शिकवते की अंधकारात राहूनही धर्माचे तेज कसे जपता येते आणि आईचे हृदय किती विशाल असू शकते. तसेच न्यायासाठी ते किती कठोर आणि अढळ राहू शकते. धन्यवाद.